दशावताराचा इतिहास जेव्हा जेव्हा उगाळला जाईल तेव्हा तेव्हा ज्या चंदनाचा सुगंध दरवळत राहील असे नाव म्हणजे स्वर्गीय बाबी नालंग. आदर्श गाव केर येथील फरा प्रतिष्ठानच्या कार्यक्रमानिमित्त मान्यवर भेटीगाठी घेत असताना या व्यक्तींच्या घरात जाण्याचा जो योग जुळवून आणला तो दशावतारातील भाषाप्रभू कलाकार दत्तप्रसाद शेणई यांनी. मी माझ्यासोबत फरा प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रेमानंद देसाई, प्रतितयश वकील advocate P D Desai, advocate Sonu Gawas, Dodamarg पत्रकार समितीचे अध्यक्ष रत्नदीप गवस यांनी बाबी नालंग यांचे चिरंजीव विजय नालंग यांच्याशी सविस्तर चर्चा केली. त्यांचे हे जुने पंचावन्न वर्षापूर्वीचे घर, आता त्यांनी नवीन घरही बांधले. मात्र या जुन्या घरातील तस्विरी तुम्हाला दाखवण्याचं कारण एवढंच, प्रत्येकाला कुतूहल असतं आपल्या दशावतारी कलाकाराचं, त्यांच्या कुटुंबाचं. त्यांच्या या जुन्या घरातील गाडीसोबतचे फोटो पाहिले की झरकन दशावताराचा इतिहास आपल्या डोळ्यासमोरून जातो आणि नकळत अभिमान वाटतो आपल्या दशावतारी कलाकाराचा.